तर आपण बघतोय पार्थ पवारसाठी अजित पवार यांनी कंबर कसलेली पाहायला मिळते. पार्थला उमेदवारी मिळणार हे स्पष्ट झाल्यावर आज अजित पवार यांनी पनवेलमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे. मुलासाठी वडिलांच्या मावळमध्ये जोर बैठका सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पार्थ आज पहिला प्रचार दौरा करणार आहे. एकविरा देवी आणि महाड अष्टविनायकाच्या दर्शनानं प्रचाराला सुरुवात करणार आहे, प्रचार कामाला सुरुवात करणार असल्याची माहिती मिळते. आपण बघतोय की पार्थ पवार अजित पवार यांचे चिरंजीव आहेत. यांना मावळ लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी देणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे आणि आता अजित पवारांनी त्यासाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर,
संदीप, पार्थ पवार यांच्या उमेदवारीवर अखेर शरद पवार यांनी शिक्कामोर्तब केलाय आणि शिक्कामोर्तब केल्यानंतर लगेच आज पार्थ पवार यांनी प्रचाराची सुरुवात देखील केलेली आहे. महाड येथे अष्टविनायक चं दर्शन घेत तसंच एकविरा देवी हे दोन्ही दैवत या परिसरामध्ये म्हणजे तळ कोकणामधील जो भाग आहे या परिसरामध्ये महत्वाचं मानले जातात. कोळी आणि इतर बांधवांसाठी हे महत्वाचे ठिकाण आहेत, त्यामुळे या दोन्ही देवांचं दर्शन घेत पार्थ पवार यांनी प्रचाराला सुरुवात केल्याचं दिसून येते. दुसऱ्या बाजूला अजित पवार यांनी स्वतः पनवेलच्या काँग्रेसच्या कार्यालयात जात थेट प्रचाराची मीटिंग केलेली आहे. एका बाजूला काँग्रेस एनसीपी मधले स्थानिक जे काही थोडेफार मतभेद असतील ते दूर करण्याचा प्रयत्न या बैठकीत केला आहे. स्वतः अजित पवार यांनी मावळ या लोकसभा मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये जास्त लक्ष देणार असल्याचे संकेत दिले आहेत, कारण की पार्थ याची उमेदवारी मिळणं हे राजकीय कसरत अजित पवार यांनी केली तर आहेच आहे, पण विजयही तितकाच महत्वाचा आहे.
हम्म हम्म
जर यामध्ये कुठे गडबड झाली तर पार्थ याच्या राजकीय भवितव्यावर प्रश्न उपस्थित होईल. यामुळे वडील या नात्याने थेट अजित पवारांनीच कंबर कसल्याचं दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद सागर तुम्ही दिलेले.